घ्या शूटिंग आणि आमच्याकडे घ्या. नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी किसान ॲग्रोटेकचे संचालक विवेकानंद बिरगाळे पाटील, किसान ॲग्रोटेक असना कॉर्नर नांदेड, किसान ॲग्रोटेक निळा रोड नांदेड आणि आदित्य ॲग्रोटेक सोमठाणा फाटा भोकर चा संचालक आहे. आज आपण अ, कामठा नांदेडच्या बाजूला अगदी एक किलोमीटर हे गाव आहे. अ, नमस्कार बंधू. नमस्कार. अ, श्रीधर पुयड अ, पाटलाच्या शेतात आलेला आहे आणि आज या हळदीसाठी आपण एक न्यूट्री कॅप नावाची एक टॅबलेट आहे. ही टॅबलेट याच्यात जवळपास शंभर टॅबलेट आहेत, गोळ्या आहेत. शंभर गोळ्या आपण एक त्यांची दोन एकर हळद आहे पूर्ण, हे पहा दिसालेली. ह्या दोन एकर हळदीपैकी आपण फक्त एक एकर हळदीला चार चार पाच पाच फुटावर एक एक टॅबलेट देणार आहोत. आणि आज दिनांक अ, मला वाटते सात तारीख आहे, अ, सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस आज तारीख आहे. आणि इथून पंधरा दिवसाच्या नंतर म्हणजे जवळपास अ, वीस बावीस तारखेला, बावीस तेवीस तारखेला ऑगस्टच्या ह्या पूर्ण हळदीमध्ये काय फरक पडणार आहे आपल्याला नंतर दिसणारच आहे. तर आज आपण ह्या ज्या टॅबलेट आहेत, एक एक टॅबलेट एक अ, तीन तीन पाच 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 फुटावर एक एक गोळी आपण या ठिकाणी अ, ठेवणार आहोत. आणि याच्यानंतर तुम्हाला काय रिझल्ट दिसून येईल ते लक्षात येईल. आता ह्यामध्ये जे पूर्ण न्यूट्रिशन आहेत, मायक्रो न्यूट्रिशन आहेत, म्हणजे जसं की पूर्ण जमिनीसाठी जे लागणारे सूक्ष्म मूलद्रव्य आहेत हे नॅनो टेक्नॉलॉजीद्वारे उपलब्ध होतील. आणि त्याच्यानंतर तुम्हाला पंधरा ते वीस दिवसात लक्षातच येईल की काय फरक पडलेला आहे. सध्याच्याला आपण इथं जे आहो हा कामठा परिसर आहे, पूर्ण हळदीचा परिसर आहे, बराचसे बाकीचे पण पीक आहेत. आज आपण हे हळदीवर आपण याचा प्रयोग करणार आहोत. ओके, धन्यवाद.